अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, त्यामुळे आज मी तुम्हाला आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन कसे करावे व का करावे याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे सर्वप्रथम आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्याला स्वच्छ पाण्याने आणि स्वच्छ कपड्याने साफ करून घेतला आहे. त्याचबरोबर आज जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्याला देखील मी स्वच्छ कपड्याने पुसून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर थोडेसे गोमूत्र टाकून देखील त्याला स्वच्छ साफ करून घ्यायचे आहे. याने काय होते की आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मदत होते. अशा प्रकारे मी इथे उंबरठा स्वच्छ पाण्याने आणि गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्याचबरोबर जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून घेतले आहे. आता उंबरठ्यावर आपण हळदीचे लेपन कसे करावे, तर त्यासाठी आपल्याला हळदीत थोडेसे गोमूत्र टाकून एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून ती उंबरठ्यावर व्यवस्थित त्याचं लेपन लावता येईल. आता तुम्ही इथे बघू शकता की मी हळदीचं लेपन अगोदर चमच्याने टाकलं आहे आणि नंतर मी हाताने व्यवस्थित उंबरठा जो आहे तो सारवून घेत आहे. आता उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन का करतो, तर हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि हळदीमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचा गुणधर्म आहे आणि गोमित्र हे अतिशय पवित्र असते. त्यामुळे आपण गुरुवारी जर गोमित्र टाकून हळदीमध्ये गोमित्र टाकून जर आपल्या उंबरठ्यावर लेपन केले तर आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला दर गुरुवारी किंवा अमावस्येला किंवा एखाद्या शुभदिनी, गुरुपुष्यामृत असो किंवा एखादा सण असो, या दिवशी आवर्जून आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन हे करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी आता उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतले आहे आणि जी काही एक्स्ट्रा हळद लागलेली आहे तर तिला देखील स्वच्छ करून घेत आहे. आपल्या उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावले देखील असायला हवे, त्यामुळे मी जी ही लक्ष्मीचे पावले आहे ती स्वच्छ कपड्याने पुसून घेतली आहे आणि आता रांगोळी काढत आहे. रोज तर रांगोळी काढणं जमत नाही, परंतु ज्या दिवशी हळदीचं लेपन केलं जातं त्या दिवशी मी आवर्जून अशी रांगोळी काढतात. त्यामुळे घरात प्रसन्नही वाटतं आणि आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती देखील दूर होण्यास मदत होते. आता तुम्ही बघू शकता की इथे माझी रांगोळी काढून घेतलेली झालेली आहे. अतिशय छोटी अशी रांगोळी आहे.
अशा प्रकारे आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. रोज तर आपल्याला आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे, जो उंबरठा आहे, त्याला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं आहे. रोज तर हळदीचं लेपन करणं शक्य होत नाही, परंतु गुरुवारी, अमावस्या ह्या दिवशी आपण हळदीचं लेपन हे आवर्जून करायला पाहिजे. अशा पद्धतीने मी आता उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून झालेले आहे आणि हे जे हळदीचे लेपन आहे ते 5 ते 10 मिनिटात सहजपणे सुकून जाते आणि त्यानंतर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले वाहून घ्यायचे आहे आणि रोज आपल्या उंबरठ्याला नमस्कार करायचा आहे. अशा रीतीने तुम्ही देखील उंबरठ्याला हळदीचे लेपन करू शकता. मग तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.